मित्रांनो नमस्कार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी अखेर नार्वेकरांना पाडलं उघडं. उद्धव ठाकरेंच्या हाती सर्वात मोठा व्हिडिओ. या व्हिडिओने नार्वेकरांसह शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीलाही बसलाय सर्वात मोठा हादरा. नार्वेकर सुप्रीम कोर्टात तोंडावरती पडणार.
उद्धव ठाकरेंच्या
कोणता पुरावा सापडलाय तो आपण व्हिडिओ पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी मात्र उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून निवड होताना स्वतः राहुल नार्वेकर शिवसेनेमध्ये होते. त्यांच्याच उपस्थितीमध्ये निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंचं नाव पक्षप्रमुख म्हणून घोषित केलंय. त्यांना सर्व कागदपत्र दिली होती, परंतु राहुल नार्वेकर आता उलटे फिरले.
समोर निवडणूक अधिकारी आहेत. ते
शिवसेना पक्षप्रमुख
यामुळे
यावेळी उद्धव
म्हणून
हा व्हिडिओ सध्या
ठाकरे यांची
पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती.
महाराष्ट्र देशभरात प्रचंड होतो.
नेमणूक करत आहेत आणि
बघूया काय व्हिडिओ.
त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत.
हीच नेमणूक सध्या सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंना खूप मोठी उपयोगी पडणार आहे.
माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत.
मित्रांनो, आपण ऐकलंच असेल, हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठा पुरावा सुप्रीम कोर्टात सादर करण्यासाठी भेटला आहे. त्यामुळे शिंदे गट अपात्र होणारच, मात्र शिवसेना धनुष्यबाण चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरे भेटणार अशी सगळीकडे चर्चा सुरू झाली.